नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे जागतिक तापमानवाढ म्हणजेच global warming. आजचा युग हा विज्ञान तंत्रज्ञानाचा आणि औद्योगिकीकरणाचा युग आहे. विज्ञानाच्या प्रगतीमुळे माणसाचे जीवनमान उंचावले असले तरी या प्रगतीने काही गंभीर समस्या देखील निर्माण केल्या आहेत. त्यापैकी सर्वात भयंकर समस्या म्हणजे जागतिक तापमानवाढ. पृथ्वीवरील तापमान वर्षानुवर्षे वाढत आहे आणि त्याचा गंभीर परिणाम पर्यावरणावर, सजीव सृष्टीवर आणि मानवी जीवनावर होत आहे. जागतिक तापमानवाढ म्हणजे काय? पृथ्वीभोवती वातावरणाचा एक कवच आहे. त्यातील carbon dioxide, methane, nitrous oxide यांसारखी वायू सूर्यापासून येणारी उष्णता शोषून घेतात व पुन्हा बाहेर जाऊ देत नाहीत. या प्रक्रियेला हरितगृह परिणाम म्हणजेच ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतात. हरितगृह परिणामामुळे पृथ्वीवर जीवनाला आवश्यक तेवढे तापमान टिकून राहते. पण मानवी हस्तक्षेपामुळे या वायूंचे प्रमाण असामान्यपणे वाढले आहे आणि त्यामुळे पृथ्वीवरील सरासरी तापमानात धोकादायक वाढ होऊ लागली. हाच प्रकार जागतिक तापमानवाढ म्हणून ओळखला जातो. जागतिक तापमानवाढीची कारणे. <clears throat> औद्योगिकीकरण. कारखान्यांमधून प्रचंड प्रमाणात धूर, कार्बन डायऑक्साईड व अन्य हानिकारक वायू बाहेर पडतात. वाहनवाढ. पेट्रोल, डिझेल जाळल्याने वातावरणात कार्बन डायऑक्साईड व कार्बन मोनॉक्साईडचे प्रमाण वाढते. वनतोड. जंगलांचा नाश झाल्यामुळे कार्बन डायऑक्साईड शोषणारे झाडे कमी झाले. त्यामुळे हरितगृह वायूंचे प्रमाण झपाट्याने वाढले. वीज व इंधनाचा अत्याधिक वापर. कोळसा, तेल, नैसर्गिक वायू यांचे प्रचंड ज्वलन होत असल्याने तापमान वाढते. प्लास्टिक व इतर कचरा जाळणे. यामुळे वातावरणात घातक वायूंचे प्रमाण वाढते. जागतिक तापमानवाढीचे परिणाम. <clears throat> हवामानातील बदल. पाऊस अनियमित होणे, दुष्काळ, पूर, चक्रीवादळ यांची तीव्रता वाढते. हिमनग वितळणे. आर्क्टिक व अंटार्क्टिक प्रदेशातील बर्फ वितळून समुद्राची पातळी वाढत आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील शहरे धोक्यात आहेत. जैवविविधतेला धोका. अनेक प्राणी, पक्षी व वनस्पतींच्या जाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मानवी आरोग्यावर परिणाम. उष्माघात, त्वचारोग, डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार वाढत आहेत. अन्नधान्य उत्पादन घट. तापमानवाढ व पावसाचे बदलते स्वरूप यामुळे शेतीवर प्रतिकूल परिणाम होत आहे. उपाययोजना. जागतिक तापमानवाढीवर नियंत्रण आणण्यासाठी जगभर प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येक व्यक्ती, समाज आणि राष्ट्राने खालील उपाय करणे आवश्यक आहे. वृक्ष लागवड. मोठ्या प्रमाणावर झाडे लावली पाहिजेत. एक झाड आयुष्यात हजारो किलो कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. नवीन ऊर्जा स्रोतांचा वापर. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जल ऊर्जा, बायोगॅस यांचा वापर वाढवावा. ऊर्जेची बचत. वीज, पाणी व इंधन वाया घालवणे टाळावे. वाहनांचे नियंत्रण. सार्वजनिक वाहतुकीचा वापर करावा. इलेक्ट्रिक वाहने प्रोत्साहित करावीत. प्लास्टिक बंदी. प्लास्टिकचा वापर कमी करून कागद, कापूस, ज्यूट यांसारख्या पर्यावरणपूरक वस्तू वापराव्यात. औद्योगिक प्रदूषण नियंत्रण. कारखान्यातून निघणाऱ्या धुरावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य यंत्रणा बसवावी. सामूहिक जनजागृती. शालेय स्तरापासून मुलांना पर्यावरण संवर्धन संवर्धनाचे शिक्षण द्यावे. निष्कर्ष. जागतिक तापमानवाढ ही संपूर्ण जगासाठी धोक्याची घंटा आहे. ही समस्या फक्त एका देशापुरती मर्यादित नाही, तर ती संपूर्ण मानवजातीच्या अस्तित्वाशी निगडीत आहे. जर आपण वेळेत पावले उचलली नाही, तर भविष्यकाळात पृथ्वीवर राहणेच अशक्य होईल. म्हणून आजपासूनच प्रत्येकाने पर्यावरण वाचवा, पृथ्वी वाचवा या ध्येयाने प्रयत्न केले पाहिजेत. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.